जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जडमुड ताराया. जय देव जय देव. निर्गुण ब्रह्म सनातन अव्यय अविनाशी, स्थिरचर व्यापून उरले जे या जगतासी, ते तू तत्व खरोखर निसंशय अससी, लीला मात्रे धरिले मानव देहासी. जय देव जय देव. व्याधी वारुण केले कैका संपन्न, करविले भक्ता लागी विठ्ठल दर्शन. भवसिंधू हा तरणा नौका तव चरण, स्वामी दास गणूचे मान्य करा कवन. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव.
घे आई. आई, आज आपला गजानन महाराजांचा प्रगट दिन, माझा सर्वात आवडता सोहळा. दरवर्षी किती मोठ्या प्रमाणात हा सोहळा आपल्याकडे होत असतो.
अगं हो ना, आपले सर्व नातेवाईक मित्रमंडळी आपल्याकडे महाप्रसादाला असतात. ते महाराजांचे सात दिवसाचं पारायण, ते भजन मंडळींचे कीर्तन, तो झुणका भाकरीचा प्रसाद, सगळा सप्ताहच अगदी महाराजांच्या भक्तीने बिलकुल दुमदुमून गेलेला असतो.
या दिवसाची वाट तर मी वर्षभर पाहत असते.
अगं तूच काय, महाराजांचे सर्वच भक्त या प्रगट दिनाची वाट बघत असतात.
आई, मागच्या वर्षी काय गंमत झाली होती. आपण फक्त शंभर लोकांचा स्वयंपाक केला आणि प्रत्यक्षात तर दोनशे ते अडीचशे लोक जेवून गेले आणि कुठेही काही कमी पडलं नाही. आठवत आई तुला?
आठवतंय ग, सगळं काही आठवतंय. सगळी महाराजांचीच कृपा, सर्व काही तेच बरोबर घडवून आणतात. दरवर्षी एवढा मोठा कार्यक्रम, पण ह्या वर्षी ह्या कोरोनामुळे काही शक्य झाले नाही.
हो ना, माझ्या मनाला तर सारखी रुखरुख लागली आहे. मला तर आजही असं वाटतं की कुणीतरी आपल्याकडे प्रसादाला यावं आणि कुणीतरी आपल्याकडे प्रसादाला आल्याशिवाय मी आज काही जेवणार नाही.
अगं असं का बोलतेस? कुणाचं येणं का आपल्या हातात आहे? आणि नाहीच कुणी आलं तर गाईला नैवेद्य लावून देऊ.
आई, हा गजानन विजय ग्रंथ तर आपल्यासाठी कल्पतरूच ठरला आहे. ज्या दिवसापासून मी हा ग्रंथ वाचते आहे ना, तेव्हापासून आपल्या जीवनात खूपच सकारात्मक परिवर्तन झालेले आहेत. मला लागलेली I T कंपनीमधील नोकरी, तुझी कॅन्सरपासून मुक्तता आणि आपल्या मोठ्या ताईचं लग्न पण, सर्व काही आपल्या मनासारखे अगदी छान घडतंय. हा ग्रंथ आपल्या कुटुंबासाठी खऱ्या अर्थाने पारसमणी म्हणून सिद्ध झाला आहे. मी माझ्या ऑफिसच्या कामात कितीही व्यस्त असली तरी रोज या लीलामृताच्या एक अध्याय वाचल्याशिवाय मला चैनच पडत नाही. आज माझे चाळीसावे पारायण पूर्ण झाले आहे. लवकरच मला महाराजांच्या आशीर्वादाने पारायणाचे शतक पण पूर्ण करायचे आहे. दासगणू महाराजांनी फारच सुरेख आणि रसाळ शब्दांमध्ये गजानन महाराजांचे चरित्र या संपूर्ण एकवीस अध्यायामध्ये अतिशय सुंदर रीतीने मांडले आहे. संत हेच चालते बोलते परमेश्वर, वैराग्याचे सागर, दाते मोक्ष पदाची. हे पूर्ण ब्रह्म जगचालक ज्ञानराशी, ऐसे युगानयुगी किती अवतार घेसी, झाल्यास दर्शन तुझे भयरोग चिंता, नासे गजानन गुरु मज पाव आता, मज पाव आता, मज पाव आता. श्री गजानन जय गजानन, गणगण गणात बोते.
मी तर सारखी महाराजांना म्हणत असते, लवकरात लवकर या कोरोनापासून सर्वांना मुक्ती मिळू दे रे देवा गजानना.
हो ना अगं, यावर्षी नाही तर कमीत कमी पुढच्या वर्षी तरी हा प्रगट दिन मोठ्या प्रमाणात साजरा होऊ दे.
मला तर कितीतरी दिवसापासून शेगावला महाराजांच्या दर्शनाला जाण्याची इच्छा आहे. बघूया कसं काय शक्य होतं ते.
हो, माझी पण खूप दिवसांची इच्छा आहे ग.
अगं मंजिरी, किती वेळ झाला? घे बरं बाई जेवायला ताटं. केव्हाची भूक लागली आहे मला.
नाही आई, कुणीतरी प्रसादाला आल्याशिवाय मी जेवणार नाही. तुला जेवायचं असेल तर तू जेवून घे.
अगं वेडे, उगाच हट्ट धरू नकोस. या कोरोना काळात कुणीच कुणाकडे जायला यायला बघत नाही.
नाही आई, माझी महाराजांवर पूर्ण श्रद्धा आहे. त्यांनी आपल्या भक्तांची नेहमीच काळजी घेतली आहे. उगाच का त्यांना भक्त प्रतिपालक असे म्हणतात? नक्की येईल कोणीतरी आपल्याकडे प्रसादाला.
अगं काय मंजू, कशी आहेस बेटा?
अरे मामाजी, या या,
हो हो,
अरे शरद, कधी आलास?
बस आत्ताच येतोय ताई.
बसा बसा
हो हो
बसा, मी पाणी आणते तुमच्यासाठी.
हो हो चालेल.
अरे शरद, किती दिवसानंतर आलास?
हां ताई.
किती रोड झालास रे, किती वाळलास.
अगं ताई, मी कधी लठ्ठ होतो? आणि मला वाटतं तू खूप दिवसांनी मला बघतेस, त्यामुळे तुला असं जाणवत असेल.
घ्या.
हो
आणि मामाजी, तुम्ही अजूनही मला लहानपणीच्या मंजू नावानेच हाक मारता.
हो.
आता मी मोठी झाली आहे मामा.
अगं काय मंजू, मुलं कितीही मोठी झालीत ना तरी ती मोठ्यांसाठी लहानच असतात, म्हणून मी तुला मंजूच म्हणणार.
अरे मामाजी, तुम्ही तर दोन दिवसांनी येणार होतात ना?
हो. अगं काय काही अर्जंट कामानिमित्त मला आजच यावं लागलं, म्हणून लवकर आलो.
मामाजी, आज गजानन महाराजांचा प्रगट दिन, त्यांच्या प्रसादाच्या नैवेद्याचे ताट अगदी तयार आहे. तुम्ही फ्रेश होऊन या, मी तुम्हाला जेवायला वाढते.
चालेल, तशी भूक लागलेलीच आहे. ताई फ्रेश होतो. हां
मामा बसा, जेवायला ताट आणते.
हो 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 हो
बस. काय म्हणते पुण्याला घरी सर्व ठीक आहेत?
हो हो सर्व ठीक,
निर्मला, मेघा?
सर्व ठीक आहे ताई. बरं तू सांग, तू कशी आहेस?
मी पण ठीक आहे. मेघा, मंजिरी बोलत असतात व्हॉट्सअप फोनवर नेहमी.
अगं ताई, तुला माझी आठवण वगैरे येत नाही का गं? कधी फोनही नाही करत. मी माझ्या व्यापात असतो, मी विसरतो, पण तू तर कधी फोन करून घेत जा. अं, ताई ये ना गं कधी पुण्याला,
अरे येते ना.
कधी फोनही नाही करत.
नाही, येते येते, करेल एखाद्या वेळेस ना.
ये कधी पुण्याला.
हो नक्की येईल. हे कोरोना संपला की नक्कीच येईल.
अरे वा, झुणका भाकर.
आज महाराजांच्या प्रगट दिनाला झुणका भाकरीचा स्वयंपाक केलाय मी.
अरे शरद थांब थांब, मी गरम गरम पुरणपोळ्या करून आणते.
माझं त्याच दिवशी झालं बोलणं मेघाशी. आजकाल वर्क फ्रॉम होममुळे फार बिझी झाल्या आहेत मॅडम.
हो
मागच्या प्रगट दिनाला तुमच्यासोबत मेघा पण आली होती नागपूरला.
बरोबर.
अरे मेघाचाच फोन आहे वाटतं. हॅलो हॅलो, नेटवर्क कव्हरेज नाही, मी बाहेरून जरा बोलून येते.
ठीक आहे.
हॅलो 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 हॅलो, हां मेघा बोल, कशी आहेस?
अगदी मजेत. तू कशी आहेस? आटपली का तुझी गजानन महाराजांच्या प्रगट दिनाची पूजा?
हो ग, आत्ताच आटोपली. बोल काय म्हणतेस?
अगं मी तुला यासाठी फोन केला होता. बाबा आहेत ना तुझे मामाजी, त्यांचं नागपूरला येणं कॅन्सल झालंय बरं.
हो का? तुझी गंमत घ्यायची सवय काही गेली नाही वाटतं अजून. सकाळपासून मीच भेटली का तुला?
अगं गंमत कशाला करू, खरंच कॅन्सल झालंय, त्यांना रिझर्वेशनच नाही मिळालंय.
हो का?
अगं तुला विश्वास नाही वाटत का? घे तूच बोल बरं त्यांच्याशी.
दे बरं.
अगं काय मंजू, कशी आहेस बेटा? अगं मी तुझ्याकडे येणार होतो ना दोन दिवसांनी, माझं येणं कॅन्सल झालं. अगं मला रिझर्वेशनच नाही मिळालं. पण नेक्स्ट टाइम नक्की येणार हा नागपूरला.
मामाजी, मी तुमच्याशी नंतर बोलते. आई, ए आई, लवकर ये इकडे.
काय झालं ग?
अगं मामाजी कुठे गेले?
इथेच तर बसला होता शरद, कोणास ठाऊक कुठे गेला?
गण गण गणात बोते.